केंद्र सरकारने मोटर वाहन कायद्यात एक मोठा बदल केला आहे. 20 वर्षापेक्षा जुन्या असलेल्या गाड्या रस्त्यावर चालवण्याची परवानगी मिळालेली आहे त्यांना. तर जुन्या गाड्यांची देखभाल करणाऱ्यासाठी हा निर्णय एकदम दिलासादायक असला तरी या निर्णयामुळे त्यांना आर्थिक भार सहन करावा लागू शकतो, कारण फिटनेस प्रमाणपत्राच्या रकमेत दुप्पट वाढ झालेली आहे मित्रांनो. सध्याच्या नियमानुसार काही राज्यांमध्ये 15 वर्ष जुन्या असलेली वाहने स्क्रॅप केली जातात आणि काही राज्यांमध्ये त्याचा ग्रीन टॅक्स वाढवला जातो आणि ती अंमलात आणली जातात, रस्त्यावर वापरली जातात. मात्र केंद्र सरकारच्या नव्या नियमानुसार 20 वर्षापेक्षा जुने जर वाहनं तुम्हाला चालवायचे असतील तर त्याची नोंदणी आणि तुम्हाला फिटनेस काढताना त्याच्या रक्कमेच्या दुप्पट तुम्हाला रक्कम भरावी लागणार आहे. आणि असं जर तुम्ही केलं नाही तर तुम्हाला त्याच्यावर फाईन लागू शकतो मित्रांनो. एक महिन्यासाठी टू व्हीलरला 300 रुपये फाईन आहे, थ्री व्हीलरला 500 रुपये फाईन आहे, जर हे तुम्ही शुल्क भरले नाहीत तर. केंद्र सरकारचा हा निर्णय जुन्या गाड्या वापरण्यासाठी एक पर्याय उपलब्ध करून देतो, पण त्याच वेळी वाढीव शुल्कामुळे तो एक मोठा आर्थिक निर्णयही बनला आहे. बाजूला तुम्ही चार्टमध्ये पाहू शकता, विविध वाहनांसाठी नवे दर मित्रांनो लावलेले आहेत. कुठल्या गाडीला किती दर आहे हे तुम्ही बाजूला पाहू शकता. जर आपल्या व्हिडिओमधील तुम्हाला माहिती आवडली असेल आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल मित्रांनो, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण आपल्या पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.